श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth महाराज की जय. Shree Swami Samarth. काल आम्ही नरसोबाच्या वाडीला गेलेलो होतो आणि नरसोबावाडीला गेल्यानंतरच समजलं की नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची जयंती जी बावीस तारखेला आहे ते बावीस तारखेला नसून एकवीस तारखेला आहे. तो बोर्ड मी तुम्हाला दाखवलेला. सकाळी चहा आणि चपाती खाऊनच घरातून बाहेर पडलेलो आणि बाहेर पडल्यानंतर गाडी सर्व्हिसिंग करून पुढे गेल्यानंतर थोडा नाश्ता केला आणि वाडीच्या दिशेनं पुन्हा निघालो. तर तुम्हाला नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची थोडक्यात जरा माहिती सांगतो. गुरुचरित्रामध्ये पण आपल्याला नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची माहिती दिलेली आहे. तीच माहिती मी तुम्हाला थोडक्यात देतो. वाशिम दि जिल्ह्यातील कारंजा लाड या गावी अंबाभवानी आणि माधव यांच्या पोटी नरसिंह सरस्वतींनी जन्म घेतला. त्यांचे मूळ नाव शालग्राम देवमाधव काळे, परंतु त्यांना नरहरी नावानेच ओळखले जाई. श्रीपाद श्री वल्लभ हे ब्रह्मचारी होते व नरसिंह सरस्वती हे संन्यासी होते. गुरुचरित्र या दत्त संप्रदायातील प्रासादिक ग्रंथांमध्ये नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या जीवनकार्याचे आणि लीलांचे वर्णन आहे. हा ग्रंथ दत्तभक्तांचा वेद मानला जातो. नरसिंह सरस्वतींमुळे महाराष्ट्रात दत्त संप्रदायाचा मोठा प्रसार झालेला आहे. गुरुचरित्रातील एक कथा पुढीलप्रमाणे. नरसिंह सरस्वतींनी जन्मताच ओंकाराचा उच्चार केला, परंतु त्याशिवाय ते एकही शब्द बोलत नसत. अशीच सात वर्षे गेली. त्यांनी आपले उपनयन करावे असे मातापित्यांना सुचवले आणि उपनयन होताच त्यांच्या मुखातून वेदवाणी बाहेर पडू लागली. तेव्हा सगळ्यांनी खात्री झाली की हा बालक अवतारी पुरुष आहे. वयाच्या अठराव्या वर्षी मातापित्यांचा आशीर्वाद घेऊन ते बद्री केदारला गेले. वाटेत काशी मुक्कामी त्यांची गाठ कृष्ण सरस्वती या वृद्ध संन्यासाशी पडली. कृष्ण सरस्वतींनी नरहरीला मठ परंपरेप्रमाणे संन्यास दीक्षा दिली. उत्तरेत शिक्षण पूर्ण केल्यावर नरसिंह सरस्वती दक्षिणेस प्रथम कारंजा येथे आले. मातापित्यांना भेटले. त्यानंतर ते त्र्यंबकेश्वर, नाशिक, परळी वैजनाथ, औदुंबर, अमरापूर या गावी राहिले. अमरापूर हे गाव कृष्णा पंचगंगा संगमावर आहे. तेथे नरसिंह सरस्वती बारा वर्ष राहिले. त्यांच्या या गावच्या प्रदीर्घ निवासामुळेच या गावाला नरसोबाची वाडी हे नाव प्राप्त झाले. त्यानंतर गाणगापुरातील ते चोवीस वर्षेही रा चोवीस वर्षे राहिले. त्यावेळी बेदरचा बादशाह अल्लाउद्दीन याने त्यांची पूजा करण्यास सुरुवात केली.
त्यानंतर आपल्या शिष्यांसह ते श्रीशैलाकडे निघाले. नरसिंह सरस्वतींनी श्रीपाद श्री वल्लभांचेच कार्य पुढे चालवले आणि नरसिंह सरस्वतींनी श्रीपाद वल्लभांचेच कार्य पुढे चालवले आणि दत्तभक्तीचा विस्तार केला. त्यांना दीर्घायुष्य लाभले. संपूर्ण भारतामध्ये त्यांनी सं संचार केला. त्यांच्या भोवती मोठा शिष्यवर्ग तयार झाला. त्यांचे प्रमुख सात शिष्य होते. माधव सरस्वती, कृष्ण सरस्वती, बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध सरस्वती. या सर्वांनी दत्त परंपरेचा सर्वत्र प्रचार केला आणि नरसिंह स्वामींनी जिथे जिथे तपश्चर्या केली ती ठिकाणे औदुंबर, नरसिंहवाडी, गाणगापूर ही दत्त संप्रदायातील अतिशय पवित्र स्थाने आहेत. हजारो भाविक येथे अनुष्ठाने, जप, तप, पारायण करतात. त्यातून त्यांना ऐहिक पौर प पारलौकिक कल्याणाचा लाभ होतो. त्यांची परंपरा अजूनही आपले कार्य पुढे चालवत आहे. महाराष्ट्रातील दत्त संप्रदायाचा प्रारंभ नरसिंह सरस्वतींच्या अवतारानंतर झाला असे मानले जाते. नरसिंह सरस्वतींनी शिव, विष्णू, देवी, गणेश आणि नरसिंह यांच्या उपासनेचा उपदेश केला. त्यामुळेच महाराष्ट्रात दत्तोपासना लोकप्रिय झाली. त्यांच्या निवासामुळे कारंजा, औदुंबर, नरसोबाची वाडी आणि गाणगापूर ही गावे सांप्रदायिक तीर्थे तीर्थक्षेत्रे बनली आहेत. नरसिंह सरस्वती इसवी सन आठ तेराशे अठ्ठ्याऐंशी ते चौदाशे एकवीस या काळात तीर्थयात्रेवर गेले. चातुर्मास औदुंबर गावी इसवी सन चौदाशे एकवीस ते चौदाशे बावीस ते चौदाशे चौतीस या काळात नरसोबाची वाडी व इसवी सन चौदाशे पस्तीस ते चौदाशे अठ्ठावन्न या काळात गाणगापूर येथे राहिले. गुरुचरित्र हा त्यांनी लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ होय. त्यांची पारायणे महाराष्ट्रात होतात. हा अपूर्व ग्रंथ दत्तसंप्रदायाचा वेदतुल्य ग्रंथ आहे. नरसिंह सरस्वती हे ग्रंथाचे चरित्रनायक आहेत. गुरुचरित्राचा अकरावा ते अकरा ते एकावन्न या अध्यायात त्यांचे समग्र लीलाचरित्र आलेले आहे. नरसिंह सरस्वती दत्तोपस दत्तोपासनेचे संजीवक होते. नरसिंह सरस्वती यांनी तेराव्या शतकाच्या अखेरीस दत्तोपासनेला पुनर्जीवन दिले. ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि गुरुचरित्र अध्यायात पण तुम्हाला याची थोडी माहिती मिळून जाईल. आणि वाडीत आम्ही पूर्ण सगळं दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर तिथंच जवळच एक छान भोजनालय होतं. तिथं आम्ही कांदा लसूण विरहित छान जेवणाचा आस्वाद घेतला. तुम्हाला मी ते ठिकाण दाखवते.
यात्री निवास म्हणजे नरसोबावाडीचं जे मेन यात्री निवास आहे त्याच्यासमोरच ते छोटंसं हॉटेल आहे. हॉटेल म्हणजे मेस टाईपच आणि छान आम्हाला तिथं जेवण मिळालं. आणि हे गरम व गरम गरम पेढे प्रसाद म्हणून काल मी येताना घेऊन आलेले. आणि दत्त महाराजांची मूर्तीसुद्धा मी घेतलेली. छान मला माझ्याकडं दत्त महाराजांची मूर्ती नव्हती, त्यामुळं मी काल खरेदी केली. फोटो होता पण मूर्ती नव्हती आणि काल गेलेले त्यामुळे योगायोगाने दत्त महाराजांची मूर्ती पण खरेदी केली. तुम्हाला मी शेवटी दाखवलेले, बघा तुम्हाला मूर्ती कशी म्हणजे मूर्ती कशी वाटली की महाराज हे महाराज असतात, पण मला छोटी तेवढी छोटी बरोबर आहे का किंवा मी खूप मोठी घेतली नाही ना, तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि दर्शन तिथं खूप छान झालं, पण व्हिडिओ वगैरे करायला देत नव्हते. तिथं सगळी तयारी वगैरे सुरू होती, अजून काम चालू आहे तिकडं आणि व्हिडिओ करायला मनाई आहे, त्यामुळं महाराजांचं पूर्ण मला तुम्हाला दर्शन देता आलं नाही. पण तुम्हाला कळसाचं दर्शन वगैरे दिलेलं. कळसाचं म्हणजे घुमट आहे, माहिती आहे तुम्हाला, तिथं कळस नाही. औदुंबरांचं झाडाचं तुम्हाला मी दर्शन दिलेलं आहे. आणि ही मूर्ती घेतलेली कशी वाटायला लागली सांगा. आणि हा प्रसाद घेऊन आलेले मुलांसाठी. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. Shree Swami Samarth.